कल्याण काळे यांनी पाठिंबा दिलाय. संगमनेरातून बाळासाहेब थोरात यांनी पाठिंबा दिलाय. मंत्री शंभूराज देसाई यांनी पाठिंबा दिलाय. आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनीही पाठिंबा दिलाय. बीड राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित की ज्यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आठ दिवस अगोदरच पाठिंबा दिला होता. नुसता पाठिंबाच दिला नाहीये तर मनोज जरांगेंवरती जे कोणी प्रश्न निर्माण करतील त्यांना विजयसिंह पंडित पुरून उरतायत. या आमदाराचे विशेष आभार मानले पाहिजे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलाय. घनसांगवीचे माजी आमदार राजेश टोपे यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप, मनोज जरांगे शहरामध्ये येणारे याची माहिती संग्राम जगतापांना होती. चलो मुंबईचे नारे देत संग्राम जगतापांचे फोटो असलेले.